डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
Akkalkot नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत यंदा नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून माजी नगरसेवक मिलन कल्याणशेट्टी यांचे नाव निश्चित झाल्याची चर्चा शहरभर रंगू लागली आहे. सोशल मीडियावर कार्यकर्त्यांकडून फिक्स नगराध्यक्ष तथा फिक्स उमेदवार अशा पोस्ट व्हायरल होत असून पक्षातील अनेकांनीही त्यांच्या नावाला खुला पाठिंबा दिलाय. त्यामुळे कल्याणशेट्टी यांची उमेदवारी जवळपास निश्चितच झाल्याचं चित्र शहरात दिसत आहे. नगराध्यक्ष पद हे यंदा सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असल्याने मिलन कल्याणशेट्टी यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा, सर्वसमावेशक, आधुनिक विचारांचा आणि लोकाभिमुख कार्यशैलीचा युवा चेहरा म्हणून त्यांच्या नावाला नागरिक आणि युवक वर्गातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. गेल्या काही वर्षांपासून शहरातील विविध उपक्रमांमधून त्यांनी जनतेशी घट्ट नाते जोडले असून त्यांची कार्यपद्धती भाजपसाठी बळकटी देणारी ठरत आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये नगरसेवक म्हणून काम करताना कल्याणशेट्टी यांनी अनेक विकास कामांना गती दिली. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत राबवलेल्या मोहिमेत त्यांनी नागरिकांना प्रत्यक्ष सहभागी करून घेतले. शौचालय बांधकामासाठी अनुदान अपुरे पडल्यास त्यांनी स्वतःच्या खर्चातून मदत केली. प्रभागातील एल ई डी प्रकाश योजना, बस स्थानकाचे काम आणि श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या नव्या बांधकामात त्यांनी सातत्याने पुढाकार घेतला. त्यांच्या प्रयत्नांमुळे परिसरातील मूलभूत सुविधा आणि सौंदर्यीकरणात लक्षणीय बदल झाला आहे. सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रातही कल्याणशेट्टी यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. लोकमान्य गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून ते दरवर्षी आरोग्य आणि रक्तदान शिबिरे तसेच विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करतात. पारंपरिक संस्कृती जपण्यासाठी लेझिम पथकांच्या माध्यमातून युवकांना प्रोत्साहन देत स्थानिक कला आणि क्रीडा संस्कृतीचा वारसा जपण्याचे कार्य त्यांनी केले आहे. अतिवृष्टीच्या काळात त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेक नागरिकांचे प्राण वाचवले. अपघातग्रस्तांना मदत, रुग्णांना वेळेवर उपचार मिळवून देणे आणि कोरोना काळात विवेकानंद परिवाराच्या माध्यमातून अन्नदान सेवा देणे हे सर्व उपक्रम त्यांच्या संवेदनशीलतेचे प्रतीक ठरले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आदर निर्माण झाला आहे. अलीकडे झालेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीच्या मुलाखतींमध्ये जनतेमध्ये लोकप्रिय आणि लोकाभिमुख असलेल्या उमेदवाराची निवड सर्वेक्षणाच्या आधारे केली जाईल, असे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केले होते. त्यामुळे भाजपमधील अंतर्गत चर्चांना अधिक जोर आला आहे. या पार्श्वभूमीवर मिलन कल्याणशेट्टी यांचे नाव सर्वेक्षणात अग्रस्थानी राहील असा विश्वास पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये या निमित्ताने व्यक्त होऊ लागला आहे. सध्या शहरात कार्यकर्त्यांकडून त्यांच्या समर्थनार्थ सोशल मीडिया मोहीम सुरू झाली आहे. यंदा त्यांचा वाढदिवसही कार्यकर्त्यांनी दणक्यात साजरा केल्याने पक्षातील वातावरण त्यांच्या बाजूने गेल्याचे दिसते. त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत मिलन कल्याणशेट्टी हे भाजपचे आघाडीचे आणि संभाव्य उमेदवार म्हणून चर्चा होत आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.